Sindhudurg जिल्ह्यात दिवसेंदिवस वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढत आहे. कुडाळ तालुक्यात कसाल कुंभारवाडी येथे गवारेडे भातशेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. कसाल कुंभारवाडी येथील शेतकरी मोतेस रेडकर, सिरिल परेरा, कामेल परेरा यांच्या भातशेतीचे गवारेड्यांकडून मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले आहे. गेली 4-5 वर्ष सतत हे नुकसान होत आहे. याबाबत वनविभागाचे लक्ष वेधूनसुद्धा वनविभाग कोणतीच कारवाई करत नसल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. वनविभागाकडून गवारेड्यांचा कायमस्वरूपी तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी देखील या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. Sunil Achrekar, Konkan live breaking, Kasal, Sindhudurg.